नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कालचीच एक घटना तुम्हाला सांगणार आहे. असं वाटतं ना की जे खाजगी ड्रायव्हर आहेत, म्हणजे पर्सनल आप माझ्यासारखे टेम्पो ड्रायव्हर असू द्या, ट्रक ड्रायव्हर असू द्या, मला असं वाटतं की ह्या सगळ्यांचे जे आया बहिणी आहेत ना, या रस्त्यावरच पडल्यात. का माहिती आहे का? कालचा तुम्हाला अनुभव सांगतो. काल मी तिलक रोडला होतो, घाटकोपर पूर्वेला. मला लेफ्ट मारायचं होतं, भाटियावाडी आहे ना, तिथून मला लेफ्ट मारायचं होतं. आणि त्या लेफ्टच्या ठिकाणीच एक एक महाभाग त्यांनी गाडी उभी करून कुठे निघून गेला होता. आणि ती थोडीशी अजून पुढे उभी केली होती. जिथे लेफ्टला टर्न मारतो ना, म्हणजे अर्धी गाडी तिथे होते. आता मला लेफ्ट मारायचं आहे, मी लेफ्टचा सिग्नल दिलाय, मॅडम गाडीत बसले. पुढे एक ट्रक आला, एका मॅडमनं दुसरी गाडी टाकली, तिला जागा आहे तरी पण ती गाडी काढायला तयार नाही. पाटणं एका बाईकवाल्याने माझ्या गाडीवर दोन तीन फटके मारले, चल ना, असं करतोय असं करतोय. आता मला जायलाच जागा नाही लेफ्टला, मी सिग्नल देऊन उभा आहे. लेफ्टला जायला तर ती पुढची मॅडम गेली तर मी जाईल ना. पण ह्याने दोन तीन वेळा फटके मारले गाडीवर. मानसिकता बघा आता मी तुम्हाला सांगतो त्याची. पुढे जरा पुढे मी घेतलं, कसा तरी तो गाडी काढला ना, असा असा केला आणि त्याने अशी शिवी दिली आई बहिणीवर ना, तो एक प्रकारचा म्हणजे आता मला असा माझ्या पण रागाचा उद्रेक झाला होता. पण आता मी मॅडम बसल्यामुळे पर्सनल ड्रायव्हरचं खूप कुचंबना होते. राग आहे पण जोर नाही असं होतं. अशा त्यांनी दोन तीन शिव्या हसडल्या ना, म्हणजे त्याचं मत की तू सरळ जा ना, कशाला तू थांबला इथे लेफ्टला. अरे पण मला जायचाच लेफ्टला, तू स्वतःच गेला असता का? तो तो स्वतः गेला असता का मला सांगा? नसता गेला. बरं तुला जागा मिळाली, आता तू निघून जा ना. म्हणजे हे मानसिकता बघा की ह्या ड्रायव्हरच्या आया बहिणी रस्त्यावरच पडल्यात. आता मॅडम बसल्यामुळं आपल्याला काय बोलता येत नाही. पर्सनल ड्रायव्हरचा हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. मुळात तर आम-, आम्ही असल्या गाढवांना आम्ही उत्तरच देत नाही म्हणा, पण मानसिकता बघा ना. आता ते मॅडमनी सुद्धा ऐकली, इतकी त्यांनी आई बहिणीवर शिवी दिली. चुकी माझी काही नाही हं. विचार करा आता, म्हणजे काय यांना बोलायचं. असं असं वाटतं की यांना ना ट्रकच्या नाही तर बसच्या टायर खाली आले पाहिजेत हे साले, बरोबर का नाही? काय म्हणजे तू थोडंसं थांब ना, बरं तुला जागा मिळाली निघून जा. दरवाजा ठोकून म्हणजे शिव्या देतोय म्हणजे काय? काय आता यांना बोलायचं काय, म्हणजे शब्दच नाहीत. आई बहीण रस्त्यावर पडली याचा अर्थ असा होतो ड्रायव्हरची. तुमच्यावर कधी असं घडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.